जय हिंद. मी ब्रिगेडियर Hemant Mahajan. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो म्हणजे व्हेनेझुएलामध्ये जे सत्ता परिवर्तन झालं तर त्याचा भारताकरता काय अर्थ होतो याविषयी आपण बोलणार आहे. गेले 2 दिवस या विषयावरती अनेक तज्ज्ञांनी चर्चा केली आणि सांगायचा प्रयत्न केला की अमेरिकेने तिथे हल्ला केला कारण त्यांना तिथनं तेल पाहिजे होतं, अमेरिकेला तिथे सत्ता बदल करायचा होता, त्यांनी चीन किंवा रशियाला ऐकलं नाही, डोनाल्ड ट्रम्प यांना आपलं पॉलिटिकल करिअर जे आहे ते पुढे वाढवायचं होतं, अशा प्रकारचं म्हणजे चर्चाही करण्यात आली. याच्याशिवाय त्यांना कशा प्रकारे डेल्टा फोर्सने पकडलं ते सांगण्यात आलं. जे त्यांचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत मदुरो आणि त्यांच्या पत्नी त्या आता अमेरिकेत कैदेत कशा आहेत त्याच्याविषयी सांगण्यात आलं. हल्ला कसा नेमका करण्यात आला वगैरे, कसं त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि आता तिथे कुठं एक अमेरिकेच्या बाजूने सरकार कसं स्थापन केलं जाईल अशा प्रकारच्या बातम्या आणि त्यांचं जे विश्लेषण आहे ते करण्यात आलं. हे विश्लेषण आपापल्या परीने ठीक आहे, परंतु अशा प्रकारचा कुठलाही प्रसंग ज्यावेळेला जगामध्ये घडतो तर त्याच्यामधला एक अतिशय महत्वाचा अँगल असतो, तो म्हणजे याचा भारतावरती काय परिणाम होणार आहे, याचा भारताला याच्यापासून काही फायदा होईल का. तर याच्यामध्ये आपण जर बघतो आणि यामधला आपण जर चीनी अँगल बघितला तर भारताला यापासून एक अतिशय मोठा फायदा हा होणार आहे. आपल्याला कल्पना असेल की व्हेनेझुएलाचं जे तेल आहे जवळजवळ हे जगातला सर्वात मोठा साठा आहे आणि 30% तेल व्हेनेझुएलाकडे प्रूव्हन रिझर्व्ह असावेत अशा प्रकारच्या बातम्या जगात पुढे आलेल्या आहेत. तर याच्यामुळे एक अतिशय मोठा साठा व्हेनेझुएलामध्ये आहे ज्याच्यावरती आता अमेरिकेचा कंट्रोल होईल. परंतु महत्वाची बाब जी आहे ती अशी आहे की व्हेनेझुएलामध्ये चीनने 60 अब्ज डॉलर्सहून जास्त गुंतवणूक केलेली आहे. venezuela ला ही अर्थातच परत करणं हे सोपं नाहीये, म्हणून ते चीनला कच्चं तेल हे निर्यात करत असतात आणि त्याच्या मदतीने हे जी कर्जफेड आहे ती ते करतात. आता आणि हा सगळा जो म्हणजे खर्च होतो तो अमेरिकन यामध्ये अमेरिकन डॉलर्स नावाची करन्सी ही वापरली जात नाही, केवळ काइंडमध्ये जे कच्चं तेल आहे ते दिलं जातं. तर आता अमेरिकेने हे तेल थांबवल्यामुळे चीनला आता कच्चं तेल मिळणार नाही. यामुळे चीनला जे स्वस्तात तेल व्हेनेझुएलाकडनं मिळत होतं तर त्यामध्ये अतिशय मोठा बदल पडेल. ते तेल आता पूर्णपणे कारण त्या तेलावरती आता अमेरिकेचा कंट्रोल आलेला आहे. आता चीनला रशियाकडनं तेल मिळण्याकरता सुद्धा अतिशय मोठे प्रॉब्लेम्स येत आहेत, कारण अमेरिकेने रशियन तेलावरती अनेक निर्बंध हे लावलेले आहेत. तर याचा अर्थ असा की चीनला प्रचंड प्रमाणामध्ये जे तेल आयात करावं लागतं तर ते त्यांना आता अजून कुठल्या देशांकडनं आयात करावं लागेल. म्हणजे अर्थात ते मिडल ईस्ट किंवा इतर देश आहेत तेल प्रोड्यूस करणारे, त्यांच्याकडनं तेल हे घेऊ शकतात, परंतु त्याची किंमत त्यांना डॉलर्समध्ये द्यावी लागेल. याचा अर्थ चीनी व्यापाराला, चीनी युवानला, चीनी जी गुंतवणूक होती व्हेनेझुएलामध्ये याला एक मोठा धक्का हा लागलेला आहे आणि चीनचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. याविषयी कोणाच्याही मनामध्ये शंका नको. हा एक भाग झाला. दुसरं, आता चीननी किती पण आरडाओरडा केला किंवा रशियाने किती पण आरडाओरडा केला तर काहीही फरक पडणार नाही. आपण जर बघितलं असेल तर भारताने जे विधान केलेलं आहे या venezuela च्या टेकओव्हरमध्ये, तर ते अतिशय सावधपूर्ण केलेलं आहे. म्हणजे ज्या प्रकारची प्रतिक्रिया चीननी आणि रशियाने दिलेली आहे तशी आपण दिलेली नाही. आपण जी ब्रिक्स नावाच्या ज्या कंट्रीज आहेत त्यांच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्याच्यापेक्षा वेगळी प्रतिक्रिया आणि सावध प्रतिक्रिया अशी दिली आहे. याचा थोडक्यात अर्थ असा होतो, आपण आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि गरज आणि होऊ शकतं की येणाऱ्या काळामध्ये व्हेनेझुएलामधून जे तेल आहे ते आपल्याला आयात करता येईल. सध्या व्हेनेझुएलाकडनं आपण अतिशय कमी तेल घेतो आहे आणि व्हेनेझुएलाचं जे कच्चं तेल आहे हे थोडं हेवी असतं आणि त्याला शुद्ध करण्याची प्रक्रिया ही थोडी वेगळी असते, परंतु व्हेनेझुएलाचं कच्चं तेल सुद्धा शुद्ध करण्याची क्षमता ही भारतीय रिफायनरीजकडे आहे. तर त्याच्यामुळे जर तिथून जर तेल आपल्याला स्वस्त भावामध्ये मिळालं तर आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. कारण आपल्याला माहिती आहे की सध्या आपल्याला रशियाचं तेल घ्यायचं नाही म्हणून आपल्यावरती बंधनं टाकण्यात येत आहेत. त्याच्याशिवाय जे इराणचं तेल आहे, इराणमध्ये सुद्धा मोठी अस्वस्थता आहे, त्यामुळे तिथे पण तो सोर्स जो आहे तो कमी झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण तेल घेतो आहे. इतर देश आहेत अर्थात, मिडल ईस्ट म्हणजे सौदी अरेबिया आहेत, UAE आहेत वगैरे, परंतु अजून एक सोर्स जर ओपन झाला venezuela सारखा तर आपल्याला अर्थातच मोठा फायदा याच्यामध्ये होईल. आणि याच्यामध्ये काही गोष्टी ज्या अजून पूर्ण पुढे येत आहेत त्या म्हणजे अशा की काही म्हणजे व्हेनेझुएलावरती हा अमेरिकेचा हल्ला होण्याच्या काही दिवस, काही वेळ आधी चीनचे जे म्हणजे पॉलिटिकल हेड आहेत किंवा चीनचे जे वकील आहेत ते भेटले होते आणि त्यांनी आपला सपोर्ट हा venezuela जाहीर केला होता. परंतु त्या सपोर्टचा काहीही फायदा झाला नाही आणि चीनला न जुमानता अमेरिकेने ही कारवाई केली. त्याच्याशिवाय लक्षात असायला पाहिजे की हे असं पण दिसलं की व्हेनेझुएलाकडे जी शस्त्र आहेत ती सगळी चीनी बनावटीची आहेत आणि जे चीनी एअर डिफेन्स कव्हर, म्हणजे आपल्याला कल्पना आहे की अमेरिकेचे स्पेशल फोर्सेस जे आत आले होते त्यांनी ते हवेतनं आत आलेले होते, छत्रीधारी म्हणजे पॅराशूट रेजिमेंट सारखे ते सैनिक होते आणि ते जर त्यांना आत येण्यापासून थांबवण्याचं काम असेल तर ते एअर डिफेन्सचं किंवा कोलंबियाच्या सैन्याचं होतं, जे त्यांना करता आलं नाही. याचा अर्थ की जी इक्विपमेंट होती चीनी बनावटीची जी venezuela मिळाली होती त्यांनी चांगलं काम हे केलेलं नव्हतं. म्हणजे चीनची इक्विपमेंट चांगली नाही हे सुद्धा या केलेल्या हल्ल्यामुळे पुढे आलेलं आहे. कारण चीन मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शस्त्रांची निर्यात करायचा प्रयत्न करतो आहे जगातल्या इतर राष्ट्रांना, तर त्याला आता एक मोठा धक्का हा लागलेला आहे. आणि याच्याशिवाय चीन नुसती बडबड करतो आहे. सध्या चीनचं जे लक्ष आहे ते तैवानवरती केंद्रित आहे आणि आपल्याला माहिती असेल की बातम्यांप्रमाणे चीनच्या अनेक बोटी, अनेक एअरफोर्सची विमानं ही सतत तैवानच्या आजूबाजूला घिरट्या घालत असतात. त्यांनी तैवानला ऑलमोस्ट एका कोंडीमध्ये आणलेलं आहे आणि सारखी चीनची दमदाटी सुरू असते की आम्ही तैवानवरती कब्जा करणारच. म्हणजे चीन बोलत असतं की तैवान आमचा आहे, तैवान आमचा अविभाज्य भाग आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रे झोन कारवाया करून तैवानवरती नैतिक दबाव टाकण्याचा प्रयत्न हे चीन सतत करत असतं. अर्थात यामुळे तैवान काही झुकलेलं नाहीये, परंतु एवढं नक्की की चीनचं नुसतं बोलणं हे सुरू असतं आणि कारवाई मात्र काही केली जात नाही. मात्र अमेरिकेने कमीत कमी बोलताना कारवाई करून एक चीनला मोठा धक्का हा दिलेला आहे. यामुळे चीनचं जे म्हणजे चीनची जी बडबड सुरू असते त्याला हा एक मोठा धक्का आहे आणि चीनचं जे वर्चस्व साऊथ अमेरिकेमध्ये येत होतं त्याला सुद्धा हा एक मोठा धक्का हा लागलेला आहे. तर ऑल इन ऑल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर व्हेनेझुएलामध्ये जसं म्हटलं झालेलं सत्तांतर हे गैरकायदा आहे, ही अमेरिकेची दादागिरी आहे, याच्याविषयी काही शंका नको. परंतु याच्यामुळे चीनची जी तिथे गुंतवणूक आहे ती धोक्यात आलेली आहे. चीनने शस्त्रांनी चांगलं काम केलेलं नाहीये. चीनचा प्रभाव हा कमी करण्यामध्ये अमेरिकेला मोठं यश मिळालेलं आहे. तेलाकरता भारताला आता नवीन स्रोत म्हणजे नवीन सोर्सेस हे मिळू शकतील. तो ओव्हरऑल ऑल इन ऑल आपल्याला असं दिसतं की भारताच्या दृष्टीने इथे झालेलं सत्तांतर याचा फायदा भारताला खूपच फायदा होऊ शकतो आणि यामध्ये चीनचं जे नुकसान झालेलं आहे ते प्रचंड झालेलं आहे. मी इथेच थांबतो. जय हिंद.